बाबासाहेब आंबेडकरांची लेक आहे ती तुमच्या मानेच्या कधी सुद्धा आरपार होऊ शकते. हा फक्त नमुना होता आंदोलनाचा जो मी तिथं सादर केला. त्याच्यानंतर काही लोक उठले, मला त्यांनी ट्रोल केलं, फारसं ट्रोल केलं सर, फार फार ट्रोल केलं. अं, चुकून असं झालं होतं की मी बाईट देत होते पत्रकारांना आणि आंदोलकांनी सगळ्यांच्या फोटोमध्ये माझा फोटो पकडला होता. त्या गोष्टीवरून त्यांनी मला भरपूर ट्रोल केलं. इतकं ट्रोल केलं की मला धमक्या सुद्धा दिल्या जीवे मारण्याच्या, हे मी तुम्हाला सांगू इच्छिते. पण माझं साफ मत आहे, ज्या चुकी जी चूक मी केली नाही तिची माफी मी मागणार नाही. मी ते फोटो कुठे भिंतीला लावले नव्हते, जे की तुम्ही म्हणाल की महापुरुषांच्या सोबत तू फोटो लावला होता. चुकून झालं होतं ते कार्यकर्त्यांकडून. फोटो कुठं पण धरतात. तुम्ही तेव्हा का नाही बोलत हे माझ्या समाजाला मी विचारते. तुम्ही तेव्हा का नाही बोलत जेव्हा मोठ्या मोठ्या जयंतीमध्ये बाबासाहेबांचे फोटो एवढे एवढे आणि स्वतःच्या नेत्यांचे फोटो भले मोठे लावतात तेव्हा तुमची तोंड शिवलेली असतात का? मुलगी म्हणून तुम्ही जेव्हा माझ्यावरती बोलायला येता तर लक्षात ठेवा, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची वाघीण आहे. मी जिथे लात मारील तिथं पाणी काढील आणि तुमच्या नरडीचा घोट घ्यायला सुद्धा मागं पुढं बघणार नाही. तीस सेकंदाची रील मध्ये माझा गैरसमज करून घेऊ नका की ताई काही बोलणार नाही, घरात घुसून मारील. सगळ्यांचे I P address शोधून, ज्याचे ज्याचे फेक अकाउंट आहेत I P address शोधून घरात घुसून इतकी हानील आणि मग सांगेल की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अवलाद आहे, कारण मी स्वतःचा अपमान अजिबात पचवणार नाही. जी चूक मी केली नाही तिची माफी मी मागणार नाही.